नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. दिवंगत आनंद दिघे यांच्या शिष्यांमध्ये लोकसभा निवडणुकीची लढाई निश्चित. ज्येष्ठ नागरिकांकरता धार्मिक न्यास धर्मस्व विभाग स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी आणि अधिवेशनात मंजूर करण्यात आरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीला सुरुवात. दिवंगत आनंद दिघे यांच्या दोन शिष्यांमध्ये ठाणे लोकसभेची लढाई आता जवळपास निश्चित झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये रवींद्र फाटक यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. महायुतीमध्ये ठाणे मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्याकडे आलाय, त्यामुळे ठाण्यात ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. ठाकरेंकडून राजन विचारे यांना पुन्हा मैदानात उतरवलं जाणार आहे, तर शिंदेंनी त्यांच्या विरोधात फाटक यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाण्याची लढाई प्रतिष्ठेची झाली आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून विधान परिषदेचे माजी आमदार रवींद्र फाटक यांना ठाणे लोकसभेची उमेदवारी नव्याण्णव टक्के निश्चित झाली आहे. पुढील काही दिवसांमध्ये रवींद्र फाटकांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होईल अशी माहिती शिंदेंच्या शिवसेनेच्या सूत्राकडून मिळाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार राजन विचारे विरुद्ध रवींद्र फाटक अशी लढत आता होणार आहे. रवींद्र फाटक हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात आहेत. हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ आणि अन्य प्रसिद्ध यात्रांना खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर इतरही मोठी तीर्थस्थळं आहेत जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचं ज्येष्ठ नागरिकांचं स्वप्न असतं. त्यातच श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथील राम मंदिर दर्शन करण्याचंही प्रत्येकाचं स्वप्न आहे. हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन धर्मियांच्या महत्त्वाच्या तीर्थस्थळांचा आपण या योजनेत समावेश करू शकतो. ज्येष्ठ नागरिकांचे संघ समूह तीर्थयात्रा काढण्याचाही विचार करत असतात. त्यांचे तीर्थयात्रा करण्याचं स्वप्न आपलं सरकार साकार करू शकते. त्यामुळे राज्य सरकारतर्फे धार्मिक न्यास धर्मस्व विभाग स्थापन करावा आणि त्यातून या यात्रांचं आयोजन करण्याबाबत निर्णय घ्यावा अशी आग्रही मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत देशातील कोणकोणती तीर्थक्षेत्र समाविष्ट करायची आहेत, त्याचबरोबर ट्रेन्स कशा सुरू करायच्या, एकूणच या योजनेची अंमलबजावणी कशी करायची याबाबत आपण आदेश देऊन कार्यवाही सुरू करावी, तसंच याच वर्षात ही योजना लागू करावी असं साकडंही सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांना घातलंय. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आलेल्या मराठा आरक्षण कायद्याची आता राज्यात अंमलबजावणी सुरू झाली आहे. सव्वीस फेब्रुवारीपासून हे आरक्षण लागू झालंय. त्याबाबत शासन निर्णयासह राजपत्र जारी करण्यात आलंय. विधिमंडळात मराठा आरक्षणाचं विधेयक एकमतानं मंजूर झाल्यानंतर ते राज्यपालांकडे पाठवण्यात आलं होतं. राज्यपालांनी त्यावर सही केल्यानंतर आता या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालंय. या संदर्भात शासन निर्णय, बिंदू नामावली आणि राजपत्रही जारी करण्यात आलंय.
कायदा आणि न्यायपालिका विभागाचे सचिव सतीश वाघुले यांनी सही केली आहे. त्यामुळे आता मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गाअंतर्गत नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण लागू झालं आहे. सध्या राज्यात आधीपासूनच सुरू असलेल्या शासकीय नोकरभरतीसाठी हे आरक्षण लागू नसेल, परंतु सव्वीस फेब्रुवारी आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या नोकऱ्यांमध्ये मराठा समाजासाठी दहा टक्के जागा आरक्षित असतील. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाची मागणी जोर धरते. दरम्यान राज्यात कायदा लागू झाल्याचं चित्र आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मला आनंद आहे, मी शपथ घेतलेली पूर्ण केली. मराठा समाजाला आरक्षण लागू झालंय, जी आर निघालाय. याचा फायदा मराठी तरुणांना नोकरीत आणि शिक्षणात होईल, याचं समाधान सरकार आणि मला आहे. या निर्णयाचा फायदा मराठा समाजानं घ्यावा. शिवाजी महाराजांच्या साक्षीने मी बोलत होतो ते पूर्ण केलं. कोणत्याही समाजावर अन्याय न करता हे मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिल्याचा आनंद आहे. सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार संजय केळकर यांनी ठाणेकरांच्या विविध समस्यांना वाचा फोडली. ठाण्यातील गावठाण आणि कोळीवाड्यांचे रखडलेले सीमांकन आणि अंतर्गत मेट्रो प्रकल्पाचा पुनर्विचार करण्याचा आग्रह धरला. ठाणे शहरात गावठाणं आणि कोळीवाड्यांचं सीमांकन करण्यात येणार असल्याचं राज्य शासनानं तीन वर्षापूर्वी जाहीर केलं होतं. प्रत्यक्षात ठाण्यात याबाबत एका बैठकीनंतर काम पुढे सरकलेलं नाही. हे सीमांकन होणं गरजेचं आहे. सीमांकन झाल्याशिवाय या विभागांचा विकास होणार नाही. त्यामुळे शासनानं सीमांकन करण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली आहे. ठाण्यात प्रक्रिया सुरू असलेले एस आर ए प्रकल्प क्लस्टरमुक्त करण्यासंबंधी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून त्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेत. मात्र एस आर ए प्रकल्पांबाबत ठोस निर्णय तयार करण्याची गरज आहे. हे प्रकल्प अनेक कारणांनी मध्येच बंद पडतात. विस्थापित रहिवाशांना विकासकाकडून भाडे मिळत नाही. विक्री करण्याचा भाग आधीच सुरू होतो, त्यामुळे रहिवासी घरे रखडतात. जो प्रकल्प दोन वर्षात पूर्ण व्हायला हवा त्याला दहा दहा वर्ष लागतात. त्यामुळे एस आर ए प्रकल्पाला कालमर्यादा दिली पाहिजे. तसंच एस आर ए अधिकाऱ्यांनी झोपडीधारकांच्या बाजूनं काम करायला हवं, विकासकाच्या बाजूनं काम करू नये अशी रचना करण्याची गरज असल्याचं मत केळकर यांनी व्यक्त केलं. तसंच M M R D A क्षेत्रात अनेक शहरातील विकास कामांसाठी एक लाख पंच्याहत्तर हजार कोटीचा निधी देणारे महायुतीचे सरकार या क्षेत्राचे भाग्यविधाते आहेत. याबद्दल महायुती सरकारचं अभिनंदनही केळकर यांनी यावेळी केलं. तीनहात नाका या सर्वाधिक वाहनांची वर्दळ असलेल्या सिग्नलच्या ठिकाणी दृष्टीहीन व्यक्तींसाठी ग्रीन सिग्नल संकल्पना पालिकेनं राबवण्यासाठी पावलं उचलली आहेत. त्यानुसार यासाठी निविदा देखील काढण्यात आली होती, परंतु त्या निविदेला प्रतिसादच मिळत नसल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे पुन्हा दुसऱ्यांदा राबवण्यात येत असल्याची माहिती पालिकेनं दिली.
ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त विनयकुमार राठोड यांनी एक नवीन संकल्पना पुढे आणली होती. ठाणे वाहतूक पोलिसांकडून राबवण्यात आलेल्या वाहतूक सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम केलं गेलं. त्याचवेळेस ही संकल्पना राबवण्याचा विचार आला. त्यानुसार शहराच्या चौका चौकातील रस्ते नागरिकांना सुरक्षितपणे ओलांडता यावेत त्यासाठी उपाययोजना करण्यात येतात. असं असलं तरी दृष्टीहीन व्यक्तींना रस्ता ओलांडताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. याच धर्तीवर शहरातील दृष्टीहीन व्यक्तींना सुरक्षितपणे रस्ता ओलांडता यावा या उद्देशानं सर्वाधिक वर्दळीच्या तीन हात नाका चौकात ग्रीन सिग्नल यंत्रणा उभारणीचा प्रस्ताव त्यांनी पालिका प्रशासनाला सादर केला होता. या प्रस्तावास ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी प्रशासकीय सभेत नुकतीच मान्यता दिली. त्यासाठी सद्यस्थितीत असलेल्या सिग्नल यंत्रणेत सुधारणा करण्यात येणार आहे. या मार्गावरील वाहतूक सुरू आहे की रोखून धरली आहे हे समजण्यासाठी बीपरची व्यवस्था करण्यात येणार आहे. तसंच रस्ता ओलांडण्याची मार्गिका समजावी यासाठी या मार्गिकेवर विशिष्ट स्वरूपाची फरशी बसवण्यात येणार आहे. या फरशीमुळे दृष्टीहीन व्यक्तींना पायाच्या स्पर्शानं किंवा हातातील काठीनं मार्गिकेवरून जातो आहे की नाही हे समजेल. या कामासाठी पंधरा लाख रुपये खर्च येणार असून या ठिकाणी प्रायोगिक तत्वावर ही योजना राबवण्यात येते. या मान्यतेनंतर ग्रीन सिग्नल यंत्रणेच्या उभारणीसाठी पालिकेनं निविदा प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली. निविदा सादर करण्याची अंतिम मुदत वीस फेब्रुवारीपर्यंत होती. यामध्ये केवळ तीन निविदा पालिकेला प्राप्त झाल्या असून त्यातील दोन ठेकेदारांच्या निविदा तांत्रिक कारणास्तव बाद झाल्या. केवळ एकच निविदा प्राप्त झाल्यानं पालिकेनं पुन्हा नव्यानं निविदा राबवण्याचा निर्णय घेतलाय. त्याला किती प्रतिसाद मिळतोय हे येत्या काळातच स्पष्ट होईल. आगामी लोकसभा निवडणूक पारदर्शक व्हावी याकरता निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ठाणे पोलीस आयुक्तालय हद्दीतील पोलीस निरीक्षकापासून पोलीस उपनिरीक्षक असलेल्या तब्बल पंचावन्न अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयात तीन वर्षापेक्षा जास्त कार्यकाल सेवा केलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे निवडणूक पारदर्शक होण्याची शक्यता कमी असल्यानं केंद्रीय निवडणूक विभागानं अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ठाणे पोलीस आयुक्तालयातील अडतीस पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यात कळवा पोलीस ठाण्याचे कन्हैयालाल थोरात, नौपाडा पोलीस ठाण्याचे रवींद्र क्षीरसागर, दिलीप फुलपगार, अशोक कडलक, निवृत्ती कोल्हटकर, जितेंद्र कुवर, विद्या पाटील इत्यादींचा समावेश आहे. बदली करण्यात आलेल्या सहा सहाय्यक पोलीस निरीक्षकांमध्ये चेतन बागुल, रामा धोंडगा, तृप्ती आठवले इत्यादींचा पोलीस अधिकाऱ्यांची मुंबई, नागपूर, नाशिक तसंच कोकण परिक्षेत्रात बदली करण्यात आली आहे. आणखीन काही वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांच्या देखील बदल्या होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. दिवंगत आनंद दिघे यांच्या शिष्यांमध्ये लोकसभा निवडणुकीची लढाई निश्चित. ज्येष्ठ नागरिकांकरता धार्मिक न्यास धर्मस्व विभाग स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी आणि अधिवेशनात मंजूर करण्यात आरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीला सुरुवात.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायले आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.